चला पुढं. ट्रॅफिक जाम झाले आहे तरी सर्व भक्तांनी पुढे पुढे चालायचं आहे, कारण 5-10 मिनिटामध्ये ट्रॅफिक पूर्णपणे जाम झालेलं आहे. तरी वाहनांना अडथळा येत आहे. तुम्ही सर्व भक्तांनी पुढे पुढे चालायचं आहे. सर्व महिला भक्तांना एक विनंती आहे की पुढे पुढे चालायचं आहे. प्रतिष्ठापनाचे वेळ निघून गेले आहे, तरी सर्व भक्तांनी पुढे पुढे चालायचं आहे. सर्व भक्तांकडून एक सहकार्याची विनंती आहे की
त्या बाजून, त्या बाजून, त्या बाजून, त्या बाजून, त्या बाजून, त्या बाजून आहे बघ.
चालत जाऊन सहकार्य करायचं आहे.
होय, चल त्या बाजून. हा, सोड सोड इथं. काय होणार आहे? दोन दोन होणार, दोन सोड की मग. इथं बस की. उठू का मी?
कृपया सर्व भक्तगणांना एक विनंती आहे, मागे ट्रॅफिक भरपूर झालेलं आहे. ट्रॅफिक हे पाटणे फाट्यापर्यंत लागलेलं आहे. तरी तरुण आपल्या भक्तगणांना एक विनंती आहे, त्यांनी पुढे जावं, हळूहळू पुढे सरकावं.
पुढच्या जर पुढे गेली तर
पुढं मागं ट्रॅफिक खूप जाम होत आहे. तसंच महिला वर्गाने सुद्धा सहकार्य करायचं आहे. हळूहळू पुढे चालायचं आहे. महिला वर्ग, इकडे आपला कोपरा जो आहे तो आपण पार करूया. त्याच्या पुढे पण हळूहळू आपण पुढे जायचं आहे. सर्व भक्त गणांना नम्र विनंती, मागे ट्रॅफिक भरपूर झालेलं आहे. सगळ्यांचं सहकार्य हवं आहे इथं. सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे. नम्र विनंती सगळ्या भक्तगणांना. हा जो कोपरा आहे तो आपण आत घ्यायचा आहे. लक्ष्मी माता स्थापन झालेला जो ट्रॅक्टर आहे, हा कोपरा पार केला म्हणजे ट्रॅफिकला थोडं बरं होईल. हा, हॅलो, 2 वाजता बरोबर लक्ष्मीच्या मंदिरजवळ पोहोचायचं आहे. 2 वाजता. नाही, नाही, 2 वाजता पोहोचायचं आहे. 2 वाजता लक्ष्मीच्या मंदिर.
पोहोचायचं दोनच्या पहिला नाही.
कृपया भक्तगणांनी लवकरात लवकर कृपया भक्तगणांनी हळूहळू पुढे सरकायचं आहे. हा कोपरा फक्त आपल्याला पुढे घ्यायचा आहे. तरुण भक्तगणांना नम्र विनंती, तरुण भक्तगणांना नम्र विनंती, हा कोपरा फक्त आपण पुढे जायचा आहे. महिला वर्ग पुढे जाऊन अजून भरपूर वेळ आहे. एका बाजूने गाड्यांना जागा द्यायचा आहे.
कृपया ट्रॅफिक मागे जाम झालेला आहे, त्यांना वाट करून द्या. बरोबर बरोबर. कृपया समोरचं वाहन जरा मागे ना, समोरच्या मागे घे, हे मागे घे जरा बाळू, हे मागे घे वाहन ते. गाड्या सोडा कृपया, मागची गाड्या सोडा. जरा पुढे घे.
ट्रॅफिकला थोडं वाट करून द्यायचं आहे, जेणेकरून ट्रॅफिक होणार नाही. भक्तगणांना एक विनंती, गाड्यांना थोडी जागा द्यायची आहे, जरासं पुढे व्हायचंय भक्तगणांनी. तरुण भक्तगण जे आहेत त्यांना नम्र विनंती. कृपया सर्व भक्तगणांना नम्र विनंती, महिलागण जो आहे, महिला गण जो आहे त्यांनी जरासं पुढे व्हायचंय. हळूहळू पुढे सरकायचंय भक्तगणांनी. जे ट्रॅफिक लांबपर्यंत लागलेलं आहे त्याला जराशी जागा करून द्या. वाद्य जी आहेत त्यांनी हळूहळू पुढे गेलं पाहिजे, वाद्य वाजवत पुढे गेलं पाहिजे. वाद्य जे वाजवत आहेत.
त्यांना एक नम्र विनंती, वाद्य जे वाजवत आहेत त्यांना नम्र विनंती, त्यांनी पुढे गेलं पाहिजे. हा कोपरा आपण जर पार केला तर पुढे अजून भरपूर वेळ आहे आपल्याला. मागे ट्रॅफिक जे आहे हे पाटणे फाट्यापर्यंत लागलेलं आहे. भक्तगणांना नम्र विनंती.
जायचं आहे. थोडासा अजून पुढे व्हा, अजून थोडासा पुढे व्हा. चला वरती. सर्व तरुण भक्तांना विनंती, तरुण भक्तांना विनंती, आपल्याला पुढे पुढे व्हायचं आहे. चला लवकर. चला पुढं. आज 20 मे 2025 आपण आज लक्ष्मीची ओटी भरत आहोत आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या हॅलो, हॅलो, कृपया सर्व लोकांना विनंती आहे, पुढे जायचं आहे. चला पुढं. हॅलो.